श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की तुम्ही जर का अनेक उपाय करून तुमची एखादी समस्या सुटत नसेल तर काय करावे? कारण अनेकांना या संसारामध्ये असताना अनेक समस्या असतात, मग ते कुठल्याही प्रकारची समस्या का असेना, अनेक समस्या ह्या जाणवत असतात, पण जोपर्यंत ती समस्या सुटत नाही तोपर्यंत आपल्या मनाचे समाधान होत नाही, आपल्या मनाची शांती होत नाही. अनेक प्रकारचे त्रास हे आपल्याला होत असतात. मग ती आपली समस्या सोडवण्यासाठी आपण काही ना काही उपाययोजना हे करत असतो. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, त्यावर मार्ग मिळत नसतात, त्यावर कोणीतरी मार्गदर्शक असा गुरु मिळत नसते, कितीही उपाय केले तरी ते सुटत नसेल तर अवश्य करा श्री गुरुचरित्र पारायण. कारण गुरुचरित्र पारायणाचा अनुभव इतका सुंदर आणि इतका छान असतो की तो अनुभव घेणाराच या गोष्टी सांगू शकतो. कारण प्रत्यक्ष दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून आपल्याला मार्ग दाखवतात. अनेक वेळा अशा गोष्टी असतात की आपण आपली मूळ कुलदेवी विसरतो, कुलदेवता विसरतो, त्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळत नाही. आपली कुलदेवी आपल्यावर कोपते, आपल्याला आपले कुलदैवताचा आशीर्वाद आपल्यावर नसतो, त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचा त्रास होतो. अनेकदा पितृदोष असतो, पितृदोषाचे अनेक प्रकारचे वेगवेगळे त्रास होतात, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होतात. कधी कधी तर वास्तुदोष असतो, तर कधी भूमिदोष असतो, तर कधी कधी वाईट शक्ती आपल्याला त्रास देतात. आपली काही चुकी नसताना प्रारब्ध वश करूनही प्रारब्ध आपल्याला वश होत नाही, आपल्याला त्रास होतो आणि आपल्याला काहीच कळत नाही की काय करावे. अशा वेळी अवश्य आपल्या दत्त महाराजांना आडवा, श्री स्वामी समर्थांना आडवा, म्हणजेच गुरुचरित्राचे पारायण करा. कारण तर गुरुचरित्र पारायण हे असे पारायण आहे की आपल्या आयुष्यामध्ये कसलीही कुठलीही कोणतीही समस्या असू द्या, त्या समस्येचे मुळासकट निराकरण करते. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक समस्या या गुरुचरित्र पारायणामुळे सुटतात. गुरुचरित्र पारायण केल्यास आपल्याला कोणती फलप्राप्ती होते? तर हे गुरुचरित्र पारायण केल्यास आपल्या पित्राच्या त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. ज्यांच्या घरामध्ये मुंजा व्यक्ती असते, मुंजा व्यक्ती गेलेला असते, त्या मुंजा व्यक्तींच्या त्रासामुळे अनेक अनेक त्रास, अनेक समस्या निर्माण होतात, तर त्यापासून मुक्ती मिळते. अघोरी शक्तीचे निवारण होते. कुलदेवी त्याचा कोप असल्यास त्याचे निवारण होते. कनिष्ठ देवता त्रास निवारण होते. देवताचे कोप निवारण होते. संतती समस्याविषयक निवारण होते. मानसिक शारीरिक समस्यांचे निराकरण होते. असाध्य आजार निवारण होते. पती पत्नीमधील समस्या यांचे निवारण होते. घटस्फो घटस्फोट टळतात. पितृदोषापासून होणारे सर्व त्रासाचे निवारण होते. असे आहे आपले गुरुचरित्र पारायण आणि या सेवेचे फळ हे अत्यंत सुंदर आहे. ज्याही कारणासाठी, ज्याही गोष्टीसाठी आपण ही सेवा करतो ती गोष्ट शंभर टक्के पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजेच आपली अशी समस्या जी कितीही उपाय करून सुटत नसेल तर ते सोडवण्यासाठी अवश्य करा गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण करताना ते कसे करावे आणि त्यामध्ये कोणत्या गोष्टी पाळाव्यात या सर्वांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, ते पाहायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.